श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आज आम्ही लातूर येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये धनगर समाजाला एस एस टीची अंमलबजावणी सरकारने ताबडतोब करावी या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. धनगर समाज गेली साठ ते सत्तर वर्ष झालं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये आम्हाला एस टीचं आरक्षण देऊन देखील येथील राज्यकर्त्यांनी आम्हाला या आरक्षणाचा कुठलाही लाभ मिळू दिला नाही किंवा ते लागू केलं नाही आणि आमच्या समाजाला विकासापासून दूर ठेवण्याचं महापाप येथील सरकारने केलेलं आहे. आम्ही याच्या संदर्भामध्ये आमच्या याच्यापूर्वी धनगर समाजाने वेळोवेळी याबद्दल आवाज उठवला, या वेळोवेळी आंदोलने केली, रस्ता रोको केली, उपोषणे केली, तरी या सरकारने कुठलीही दखल घेतली नाही. याच्या अगोदर ते जर ते जे काही सरकार साठ वर्षात येऊन गेले, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा बी जे पी, या सर्व सरकारने धनगर समाजाला फसवण्याचे काम केलेले आहे. धनगर समाज आजही दऱ्याखोऱ्यात फिरतो, आजही विकासापासून कितीतरी कोसो दूर आहे. या धनगर समाजाला या सम समाजामध्ये कसलंही मानाचं स्थान नाही. धनगर समाजाला धनगरड्या म्हणून हिणवलं जातं. आरक्षण हे जे कुणी समाजापासून व विकासापासून दूर आहेत, विकासाच्या प्रक्रियेपासून दूर आहेत, त्यांना आरक्षण दिलं जातं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आरक्षण दिलेले आहे, परंतु येथील राज्यकर्त्यांनी सपशेल आम्हाला याच्यामधून दूर ठेवण्याचं महापाप केले आणि म्हणून आमचा समाज विकासापासून दूर आहे. आमचा समाज महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला आहे. तसं जर पाहिलं तर लोकसंख्येच्या पद्धतीनं आमचे किमान पाच ते दहा खासदार पाहिजेत आणि आमदार देखील पंचवीस ते तीसच्या दरम्यान पाहिजेत. परंतु ॲक्च्युली परिस्थिती असं आहे, एवढी शोकांतिका म्हणावी वाटते, दोन नंबरला समाज असून आमचा फक्त एक आमदार आहे, एक आमदार आहे आणि जे काही दोन टक्के तीन टक्के समाज आहेत त्यांचे आज आठ आठ दहा दहा आमदार आहेत. सांगायला देखील लाज वाटते. एवढी दयनीय अवस्था येथील राजकारण्यांनी धनगर समाजाची करून ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन अनेक वेळेला उपोषण करून देखील सरकारनं दखल घेतली नाही. त्यामुळे आता आम्ही शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्यांची दखल घेणार नाही, धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. भले आमचं प्राण जरी गेले या ठिकाणी तरी आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत. लवकरात लवकर सरकारने दखल घ्यावी अशी आम्ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. धन्यवाद.